उमरखेड तालुक्यात अतिवृष्टी माणिकराव ठाकरे यांनी केली पाहणी उमरखेड तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये शेती व घरांचे प्रचंड नुकसान झाले शेतकरी हवालदिल झाले असून गावकरी संकटात सापडले या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री श्री माणिकराव ठाकरे यांनी स्वतः गावागावात जाऊन व शेतामध्ये जाऊन नुकसानीची पाहणी केली शेतकऱ्यांची व नागरिकांची प्रत्यक्ष बोट घेऊन माणिकराव ठाकरे यांनी शासनाकडे तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे गावकऱ्यांसोबत उभे राहताना हे चित्र भावनिक आहे उमरखेड परिसर हा सुपीक व टिकाऊ शेतीसाठी प्रसिद्ध आहे पण या संकटामुळे शेतकऱ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे की सगळ्यात जास्त नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये तर उमरखेड परिसरामध्ये या ठिकाणी जे अपर गंगा धरण जे आहे त्या धरणाचंही पाणी आणि नदीचंही पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोडण्यात आलं की याच्यामुळं प्रचंड शे शेकडो हजारो एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे आणि तीन तीन चार चार दिवस झाले सातत्यानं ही जमीन पाण्याखाली असल्यामुळं त्या ठिकाणचे संपूर्ण पिकं जे आहेत ते न्यसराभूत झालेली आहेत आजही पाण्याखाली आहेत मी पाहिलं असेल की एक दोन किलोमीटरपर्यंत सर्व शेतं उसाची जे शेतं आहेत ते पूर्ण असे त्यांचे टोक दिसतात पाणी उतरल्यानंतरही आणि आजूबाजू जे त्या ठिकाणी जमीन आहे शेतकऱ्यांची त्यामध्ये सोयाबीन होतं त्या सोयाबीनमध्ये हो तीन चार तीन चार त्या ठिकाणी दिवसापासून पाणी जे साचून राहिलं त्यामुळे पूर्णपणे सोयाबीन कापूस या ठिकाणची सगळी पिकं या जमिनीवरती पूर्ण उद्ध्वस्त थि झालेली आहे आणि या धरणामुळं त्या ठिकाणच्या पाण्यामध्ये आणखी भर पडली आणि ते खरं पाहिलं तर जे जुपिन नदीचं पाणी आले असतं तर एवढं नुकसान नाही परंतु धरणाचंही पाणी सोडलं त्याच्यामुळं मानवनिर्मितीसुद्धा याच्यामध्ये बनता येईल जे जे नुकसान झालेलं आहे ते कर्मचारी अधिकारी त्यांनी व्यवस्थित नियोजन करण्याचं न केल्यामुळं आणि अचानक ज्यावेळेला महापूर आला त्याच वेळेला हे पाणी सोडल्यामुळं अशा प्रकारचं प्रचंड नुकसान यवतमाळ जिल्ह्यातीलसुद्धा शेतकऱ्यांचं झालेलं आहे अनेक ठिकाणी झालेलं आहे पण सगळ्यात जास्त नुकसान उमरखेड परिसराचं झालेलं आहे त्यानंतरसुद्धा वणी वगैरे तिकडच्या भागामध्ये झालेले आहेत आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच कमी अधिक प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे त्यामुळं आम्ही शासनालासुद्धा मागणी करणार आहोत संदर्भाची की शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मदतच नाही तर नुकसान भरपाई शासनाने ही केली पाहिजे कारण धरणाच्या पाण्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे इतके दिवसपर्यंत धरणामध्ये पाणी साठवून ठेवणं आणि ज्या वेळेला महापूर येते त्याच वेळेला पाणी सोडणं हे एक नियोजन नसल्याचं लक्षण आहे आणि ह्याकरता जे नुकसान झाले ते प्रचंड झालेलं आहे शेतकरी घरंदारं या ठिकाणची गेली आहेत आज प्रत्येक घरामधले पाहलेत गावामधले तर त्याच्या घरामध्ये कुठेही आता अन्नधान्य नाही आहे ते कुठेतरी शेजारच्या जवळ जाऊन कुठेतरी दिवस दिवसरात्र राहत आहेत म्हणून ह्या संदर्भामध्ये सुद्धा शासनाने तात्काळ लक्ष घालायला पाहिजे आणि नुकसान भरपाई द्यायला पाहिजे पूर्णपणे मदत द्यायला पाहिजे कारण हे मानवनिर्मितसुद्धा याच्यामध्ये भाग आहेत अधिकारामध्ये होतापर्यंत शासनाने शासनाच्या कुठ कि कोण कोणत्या मदती पूरग्रस्तांपर्यंत पोहोचल्या आहेत आपण आता, आता, आ... आता पाहणी करून आला आतापर्यंत कोणतीही मदत शासनाकडनं ही, ही पोचलेली नाहीये गावामध्ये जी लोक आहेत कार्यकर्ते आहेत तरुण वर्ग आहेत त्यांच्याकडनं मदत होत आहेत गावकऱ्यांना त्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालं किंवा ज्यांना राहण्याकरता घर राहिलेलं नाहीत किंवा त्या ठिकाणी जेवण नाहीत अन्नधान्य नाहीत ते गावामधले सगळे कार्यकर्ते एकत्र होऊन याचा मुकाबला करण्याचा प्रयत्न करतायत त्या ठिकाणी मदत आपण दुसरा पग्रस्तांना मदत देण्याचं सुद्धा त्यांचं काम सुरू आहे पण त्याच्यामुळे होणार नाही आहे कायमस्वरूपी हा विषय सुटला पाहिजे नियोजनबरोबर झालं पाहिजे अपर पैनवंगीच्या पाण्याचंही कारण आता पहिल्यासारखी स्थिती नाही आहे पाऊस किती पडणार कधी पडणार याच नियोजन आता व्हायला लागलेलं आहे साहेब नेमकी आपली मागणी कशी राहील शेतपी शेत पिकाबाबत नुकसान नुकसानीबाबत नेमकी मागणी कशी राहील शासनाकडे नाही याच्यामध्ये आपण पाहलं असेल हा भाग अत्यंत सुपीक अशा प्रकारचा भाग आहे यवतमाळ जिल्ह्यामधला पैनगंगेचा काठ जो म्हटलं तरी अत्यंत सुपीक कशा प्रकारचं आहे त्या ठिकाणी शेतकरीसुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढतायत चांगली लागवड करतायत नवीन नवीन पद्धती लागवड करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचं हेक्टर त्या ठिकाणी नुकसान जे झालं आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की नुकसान भरपाई द्यायला पाहिजे आणि तो एक लाख रुपये तरी किमान एका हेक्टरला द्यायला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि यानंतर आम्ही एस डीओला निवेदन देणार आहोत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देणार आहोत आणि शासनाला ते कळलं पाहिजे की अशा प्रकारचं नुकसान जे झालेलं आहे ते शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजेत परंतु मागच्या वेळेस काही अशाच प्रकारचं अनुदान थांबलेलं आहे मागच्या वर्षीचं त्याच्या अगोदरच्या वर्षीचं म्हणून सगळं अशा परिस्थितीमध्ये ते मदत करण्याची गरज आहे आणि शासनाने पुढे येऊन मदत केली पाहिजे शासन जेव्हा मदत करेल तोपर्यंत इथल्या पूरग्रस्तांनी करायचं का भाऊ तोपर्यंत आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीने यांना काही मदत मिळेल का काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते सगळे नेते या भागामधले मदत तशा प्रकारची देत आहेत आणि यामध्ये लवकरच आमच्या या, या ठिकाणचे ब्लॉकचे अध्यक्ष असेल उमरखेडचे शहराचे अध्यक्ष असेल हे बसून आणखी ज्या ठिकाणी त्यांची घरं गेलेली आहेत की आणखी काही दिवसपर्यंत त्यांना अन्न धान्य नाही आहेत अशासाठी आम्ही त्या प्राथमिक स्वरूपामध्ये ही मदत नाही राहणार की कसं तरी त्यांनी एक पूर उतरेपर्यंत त्यामध्ये परत घरामध्ये जाईपर्यंत त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठेतरी उदरनिर्वाह करावा म्हणून तशा प्रकारची मदत देण्याचा प्रयत्न आमचे कार्यकर्ते निश्चित करतात धन्यवाद अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा